यवतमाळ शहरातील जगदंबा दुर्गा उत्सव मंडळानं तिरुपती बालाजीचा देखावा साकारला असून देखावा पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे. यवतमाळ शहरातील राणा प्रताप नगर येथील जगदंबा दुर्गा उत्सव मंडळाच्या वतीनं तिरुपती बालाजी यांच्या मंदिराचा हुबेहूब देखावा साकारण्यात आला आहे. हा देखावा पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली आहे. कलकत्ता येथील कलाकारांनी 1.5 महिना परिश्रम घेऊन तयार केला आहे. मंडळाच्या वतीनं सामाजिक कार्यक्रम देखील घेण्यात आले.
या मंडळाची स्थापना साधारणतः 2003मध्ये करण्यात आली असून मागील 23 वर्षापासून अविरत मंडळ व मंडळाचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून आम्ही राज्यभरातील नव्हे तर देशभरातील विविध मंदिराच्या प्रतिकृती, विविध मंदिराचे देखावे हे यवतमाळकर जनता असो, यवतमाळ जिल्ह्यातील असो किंवा राज्यातून जे भाविक यवतमाळमध्ये येतात यांच्यासाठी आम्ही विविध देखाव्याचं सादरीकरण दरवर्षी मोठ्या प्रमाणात करत असतो. तसेच यावर्षी आम्ही आंध्र प्रदेशातील तिरुपती बालाजी या मंदिराची प्रतिकृती यवतमाळकर जनतेच्या सेवेत सादर केलेली आहे. यामध्ये शहरातून नव्हे तर राज्यभरातून रोजचे हजारो भाविक हे यवतमाळ शहरामध्ये, जो यवतमाळचा मानाचा नवरात्र उत्सव म्हणून पूर्ण भारतभर गणला जातो, कलकत्त्यानंतर यवतमाळला नंबर 2चा दर्जा हा नवरात्रीच्या दरम्यान मिळतो. यामध्ये कुठेही कमतरता नसायला पाहिजे म्हणून मंडळाचे सदस्य हे साधारणतः 1.5 महिन्यापासून या कामासाठी अविरत झटत असतात.
बरेच वर्ष 2003पासनं सतत वेगवेगळ्या मंदिराचे आणि देखावे इथे सादर करण्यात येतात. तसेच आमच्या मंडळातर्फे वृक्षारोपण, ब्लड डोनेशन, नंतर लोकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, अन्नदान असे वेगवेगळे उपक्रम दरवर्षी इथे घेतले जातात.